तीर्थक्षेत्र दिंडूर येथे श्री सद्गुरू धानलिंगेश्वर महाराज स्मरणोत्सवाचा भव्य समारोप. तीर्थक्षेत्र दिंडूर येथे श्री सद्गुरू धानलिंगेश्वर महाराज यांच्या स्मरणोत्सव समारंभाचा समारोप शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी भाविक भक्तांच्या मोठ्या उत्साहात पार पडला. या दिवशी पहाटे 5 वाजता श्री नागनाथ महाराज लिंगास व श्री धानलिंगेश्वर महाराज मूर्तीवर रुद्राभिषेक झाला. सकाळी 9 वाजता महाआरती व पुष्पवृष्टी झाली. त्यानंतर सकाळी 9 ते 11 या वेळेत श्रींची पालखी मिरवणूक गावातील मुख्य मार्गावरून जल्लोषात काढण्यात आली. सकाळी 11 वाजता विविध कलापथकांच्या सहभागाने काला कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ दिंडूर गावासह परिसरातील सुमारे 5000हून अधिक भाविकांनी घेतला. या प्रसंगी श्री वीर महंता शिवाचार्य महास्वामीजी महांतेश्वर चिन्मंगिरी यांच्या शुभ हस्ते कालाप्रसाद वितरण झाला. त्यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करत शुभाशीर्वाद दिले.
ಸದ್ಗುರು ದಾನಲಿಂಗೇಶ್ವರಲ್ಲಿ ಅನಂತ ಕೋಟಿ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತಾರೆ. ಕಾಯಕ ಯೋಗಿ ಶಟಸ್ಥಲ ಬ್ರಹ್ಮಿ ಸಿದ್ದರಾಮ ಶಿವಾಚಾರ್ಯಗಳವರ ಪವಿತ್ರ ಪಾದಾರವಿಂದಗಳನ್ನು ಮಸ್ತಕದ ಮೇಲೆ ಇರಿಸಿ ಪೂಜಿಸಿ ಧ್ಯಾನಿಸಿ, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ವಿರಾಜಮಾನರಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಳಗೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವಂತ ಹೊಟಗಿಯ ಎಲ್ಲ ಲಿಂಗ ಮಹಾರಾಜರಲ್ಲಿ ಶರಣಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ, ಮಹೇಶ್ ಬಿರಾಜ್ದಾರ್ ಅವರನ್ನ ಮೊದಲು ಮಾಡಿಕೊಂಡು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವಂತ ಎಲ್ಲ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿ
कार्यक्रमात दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. सर्व पाहुण्यांचा पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. श्री धानलिंगेश्वर सार्वजनिक विश्वस्त मंडळ दिंडूर यांच्या वतीने भाविकांची सेवा करण्यात आली. विशेषतः श्री नागनाथ हरिभजन मंडळाने भावपूर्ण भजन सेवा सादर केली. संपूर्ण कार्यक्रम भाविक भक्तांच्या सहभागाने अत्यंत भक्तिभावात व उत्साहात पार पडला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
मी निंगप्पा नागप्पा तत्पती, धानलिंगेश्वर सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष. श्री धानलिंगेश्वरांचा 23वा पुण्यस्मरणाबद्दल दिनांक 15/7/2025 पासून आजपर्यंत म्हणजे 26/7/2025 पर्यंत सलग 11 दिवस धानलिंगेश्वर महाराजांचा गावातून नामस्मरण फेरी, पहाटे 5 वाजता नामस्मरण फेरी, दिवस शालेय विद्यार्थ्यांचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अन्नप्रसाद, प्रत्येक भक्ताने प्रत्येक दिवशी पुराण कार्यक्रमाला प्रसाद सेवा दिलेली आहे. त्या सर्व भक्तांचा मी मंदिरातर्फे किंवा ट्रस्टतर्फे आभार मानतो. धानलिंगेश्वर महाराजांनी त्यांना असंच आशीर्वाद द्यावं आणि ते तसंच सहकार्य करत राहावं असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. 26 तारखेला महाराजांचा महाआरती, पुण्यस्मरणाचा महाआरती दिवस आहे. त्यामुळे सर्व भाविक, लाभ क्षेत्रातील भाविकांनी सगळे येऊन सहकार्य करून आमच्या कार्यक्रमाला सहकार्य केले. आणि या कार्यक्रमाला चिनमिरी मठाचे मांतेश्वर स्वामीजी हे कालाप्रसादला उपस्थित राहून लोकांना आशीर्वाद मार्गदर्शन केले आणि गावातले लहान थोर मंडळींनी सहकार्य करून हे कार्यक्रम यशस्वी केले. त्यामध्ये मोठा वाटा सगळे म्हणजे अशोक वडगाव, आपले कमिटी आणि देवस्थानची सगळे कमिटी, गावातले सगळे भजन, गावा मंदिर, नागनाथ मंदिर हरिभजन मंडळ, गावातले सर्व सहकारी आणि सहकार करून हे कार्यक्रम यशस्वी केले. त्याबद्दल मी त्यांचा पुनश्च आभार मानतो आणि आपला कार्यक्रम असाच सहकार करत जावं आणि हे कार्यक्रम वाढत जावं असं धानलिंगेश्वर चरणी मी प्रार्थना करतो.